सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भाजपाने अमेरिकेत देखील निवडणूक लढावी अशी टीका आदित्य ठाकरे यांनी केल्यानंतर आदित्य ठाकरे यांनी केल्यानंतर त्याला मंत्री जयकुमार रावल यांनी उत्तर दिले असून आदित्य ठाकरे हे पर्यटन मंत्री होते, त्यामुळे त्यांना तसं वाटलं असेल. ते भाजपासोबत जुने मित्र असल्याने त्यांना तसं वाटलं असेल. मोदींचे संपूर्ण जगभरात वजन असून कोणतेही देश देशातील प्रश्न सोडविण्यासाठी मोदींना बोलावले जाते. अमेरिकेत देखील आमचे फ्रेंड्स ऑफ bjp असून पंतप्रधान नरेंद्र modi हे चंद्रावर देखील शिवशक्ती कॉलनी उघडणार असल्याचं वक्तव्य मंत्री जयकुमार रावल यांनी केलंय. भारताचे नाव जगभरात मोठे करण्याचे काम नरेंद्र modi करीत आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केली आहे.
आहेत. अ, त्यांनी असं म्हटलं की अमेरिकेमध्ये आता भाजपाने निवडणूक लढावी. आदित्य ठाकरेंचं असं मत.
नाही, चांगलं आहे. आता ते पर्यटन मंत्री होते म्हणून ते फिरले असतील तर त्यांनी चांगली भूमिका सांगितली आणि त्यांची भारतीय जनता पार्टीबद्दल जुनं आमचं नॅचरल पार्टनर होतं म्हणून त्यांची सदिच्छा असेल की जे modi साहेबांचं जे वजन आहे ते कुठल्याही देशात गेलं तर modi साहेबांचं नाव लोक म्हणतात. ट्रम्पनी सुद्धा प्रचाराला modi साहेबांना बोलवलं होतं. अमेरिकेतमध्ये सुद्धा आमचे फ्रेंड्स ऑफ bjp आहे. जगामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फ्रेंड्स ऑफ bjp हे आहेत आणि ते आमच्याबरोबर सहकार्य करतात, सदिच्छा देतात. आता इतका जोरात निकाल लागला आहे, अर्थातच त्यांचं होईल. आम्ही च चंद्रावर कॉलनी उघडणारे आमच्या modi साहेबांनी शिवशक्ती आम्ही कॉलनी उघडली. हे सगळं काम करणारं भारतीय जनता पार्टी, भारताचं नाव जगामध्ये मोठं करण्याचं काम आम्ही करतो आणि जिथे काय समस्या असेल तर अनेक देश modi साहेबांना मध्यस्थीला बोलवतात. अमेरिकामध्ये सुद्धा भाजपला मानणारे खूप लोक.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.